नमस्कार, मी सपना बजाज. पोलीस रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. उदगीर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राज्याचे क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी सपत्नीक उदगीर तालुक्यातील मलकापूर येथे मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावला. नामदार संजय बनसोडे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ शिल्पाताई संजय बनसोडे यांनी मलकापूर येथे आपला मतदानाचा हक्क बजावत राष्ट्रीय कार्यात आपला हातभार लावला. नामदार बनसोडे यांनी मतदानासाठी येणारे ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग मतदारांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. शिवाजी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा मतदान कार्यात उत्स्फूर्त सहभाग. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर मल्लिकार्जुन करजगी यांच्या सूचनेनुसार व शिवाजी महाविद्यालय उदगीरचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर RM Manjare यांच्या मार्गदर्शनानुसार महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या स्वयंसेवकांनी मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य समजून निवडणुकीच्या कार्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यापूर्वी महाविद्यालयातील स्वयंसेवकांनी वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून मतदान करण्याविषयी जनजागरण केले, तर प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी वेगवेगळ्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी प्रत्यक्ष मदत केली. मतदान यादीतील नाव शोधून देणे, नागरिकांच्या रांगा लावण्यासाठी मदत करणे व ज्येष्ठ नागरिकांना मतदान केंद्रावर घेऊन जाण्यासाठी या विद्यार्थ्यांनी विशेष कार्य केले. शहरातील अनेक मतदान केंद्रासोबतच अनेक विद्यार्थ्यांनी आपापल्या गावातील मतदान केंद्रावरही मतदान कार्य सुरळीत पार पाडण्यासाठी मदत केली. कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक बालाजी सूर्यवंशी, डॉक्टर सुरेश शिंदे, डॉक्टर अनंत टेकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली आशा पाटील, मेघा बिरादार, अश्विनी तोरपाटील, कृष्णाई गट्टेवार, कृष्णाई बिरादार, साक्षी कांबळे, गायत्री भोसले, अंजली श्रीमंगले व अनेक स्वयंसेवकांनी विशेष कार्य केले. उदगीर विधानसभा मतदारसंघात उत्साहात मतदान. उदगीर विधानसभा मतदारसंघात मतदारांची उत्साहात मतदान केंद्रावर रांगा लावून मतदान केले. शांततेत मतदान प्रक्रिया पूर्ण झाली. उदगीर विधानसभा मतदारसंघात एकूण 359 मतदान केंद्रांची निर्मिती करण्यात आली असून 3,23,965 मतदार आपला हक्क बजावणार आहेत. उदगीर मतदारसंघात पुरुष मतदार 1,67,638 आहेत, तर महिला मतदार 1,55,604 आहेत. तसेच तृतीयपंथी 19 मतदार आहेत, तर सैनिक 701 असे एकूण 3,23,965 मतदार आपला हक्क बजावण्यासाठी उत्साहाच्या वातावरणात मतदान केंद्रामध्ये जात होते. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करून महिलांना महिना 1,500 रुपये सुरू केल्यामुळे या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान महिला मतदारांमध्ये एक वेगळाच उत्साह दिसून आला. इतर वेळेपेक्षा या निवडणुकीमध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. हे चित्र पाहिल्यास निश्चितच महिलांचा ओढा महायुतीकडे असल्याचे चर्चिले जात होते. प्रत्येक मतदान केंद्रावर पुरुषापेक्षा महिलांची गर्दी मोठ्या प्रमाणात दिसून येत होती. नामदार संजय बनसोडे यांच्या मताधिक्याकडे मतदारांचे लक्ष. उदगीर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार तथा राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री नामदार संजय बनसोडे यांनी आपल्या विकास कामाच्या जोरावर मते मागितले आहेत. त्यांचा दांडगा जनसंपर्क आणि लोककल्याणकारी योजना राबवल्यामुळे मतदार सरळ सरळ संजय बनसोडे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा असे सांगत स्वतः मतदान करतच होते, शिवाय इतरांनाही प्रोत्साहन देत होते. हे चित्र पाहिल्यास नामदार संजय बनसोडे किती मताधिक्याने विजयी होतील या संदर्भात गावागावातून पैजा लावल्या जात आहेत. विजयाची खात्री प्रत्येक गावातील मतदार देत आहेत. प्रश्न आहे तो किती हजारो मताधिक्याने राहील याचाच, असेही कार्यकर्ते बोलत आहेत. आकडेमोडीमध्ये नेते आणि कार्यकर्ते मग्न. उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये 13 उमेदवार आपले भवितव्य आजमावत आहेत. असे असले तरी प्रामुख्याने दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सरळ लढत होणार असून दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते प्रत्येक गावातील कार्यकर्त्यांशी संवाद साधून आपल्या इतके मतदान मिळेल, प्रतिस्पर्ध्याला इतके मिळेल असे अंदाज लावत आहेत. तसेच विजयाचे तर्कवितर्कही लावले जात आहेत.